नमस्कार, ताईची रेसिपी या यूट्यूब चॅनलवर मी रुपाली गिरी आपले स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत साबुदाणा. तर लाल मिरचीचा किंवा लाल तिखटाचा साबुदाणा कसा बनवायचा ते आज आपण पाहणार आहोत. इथे मी एक वाटी साबुदाणा सकाळी भिजू घातलेला आहे आणि तो छान असा भिजलेला आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असा तो भिजलेला आहे. तर आता आपण बनवूया याचे साबुदाणा. आता इथे मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. त्यामध्ये प्रथम टाकून घेऊया आपण एक एवढे पळी आणि परत एक अर्धी पळी तेल. छानपैकी आपल्याला कढई गरम करून घ्यायची आहे. त्यानंतर या साबुदाण्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे अर्धा चमचा तिखट. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर त्यामध्ये टाकूया अर्धा चमचा मीठ आणि दोन चमचे शेंगदाण्याचा कुट्टा. शेंगदाणे भाजून ते मिक्सरमधनं बारीक केलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तेल छानपैकी गरम झालेलं आहे, त्यामध्ये टाकून घेऊया आता आपण हे. आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. फुल गॅसवरच प्रथम आपल्याला ते भाजून घ्यायचं आहे, कारण ते साबुदाणा कढईला चिटकणार नाही. साधारण एक मिनिट फुल गॅसवर आधी भाजून घ्यायचं आहे, नंतर कमी करून आपल्याला हे साधारण एक तीन चार मिनिटं साबुदाणा आपल्याला असा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असा तो भाजत आलेला आहे. आणखी थोड्या वेळ आपण त्याला भाजून घेऊया. तुम्हाला जर लाल तिखटाचा आवडत नसेल तर तुम्ही हिरवी मिरचीही त्यामध्ये टाकू शकता. हिरवी मिरची आपल्याला लाल तिखटाऐवजी टाकायची आहे आणि सेम प्रोसेस अशीच करायची आहे. आता तुम्ही पाहू शकता आपला साबुदाणा रेडी झालेला आहे, मऊ असा झालेला आहे. आता मी गॅस बंद करते आणि एका डिशमध्ये तो काढून घेते. अशा प्रकारे मी साबुदाणा डिशमध्ये काढून घेतलेला आहे. हा साबुदाणा दह्यासोबत खूप छान लागतो. दह्याची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल किंवा टाकायची आहे किंवा पाहायची असेल तर तीही मी टाकते, तसं कमेंट बॉ बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता. दह्यासोबत हा साबुदाणा मस्त लागतो, एकदा ट्राय करा. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.